नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा.
मामा एक साइड.
बाई, पाया पडू नका, मी हात जोडून विनंती करतो.
जनसन्मानाने होई प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, लाभ आणि बळ. लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील. ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल.
किट साहित्य हे मुंबईला येईल.
घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री पवारसाहेब खडकाळ व डोंगराळ अशा या गावाला आपली भेट दिली, त्याबद्दल गावच्या वतीने खूप आभार.
काम करत आलोय, काम करत राहू.
धन्यवाद.
काम करत आलोय, काम करत राहू.
आम्ही यावेळेस शेतकऱ्यांना वीज माफी केलेली आहे. तुम्हाला इथनं पुढं लाईटचं बिल येणार नाही, मागचं लाईटचं बिल भरायचं नाही.
काम करत आलोय, काम करत राहू.
3, 5, 7.5 लवकरच शून्य लाईट बिलाचं तुम्हाला बिल तुमच्या घरी त्या ठिकाणी येईल.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीनं साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा.
महिलांच्या करता आम्ही मायमाऊलींना 1,500 रुपये महिना द्यायला सुरुवात केलेली आहे. तेही पैसे त्यांच्या अकाउंटला डायरेक्ट त्या ठिकाणी जात राहतील.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वारा, साथीनं साजरा
त्याच्यानंतर कॉलेजच्या मुलींना शिक्षण फ्री आम्ही केलेलं आहे. गाईच्या दुधाला 7 रुपये अनुदान त्या ठिकाणी वाढवलेलं आहे. अशा वेगवेगळ्या गोष्टी आम्ही शेतकऱ्यांच्या करता, मायमाऊलींच्या करता, मुलगीला जन्माला आल्यानंतर ती 18 वर्षाची होईपर्यंत साधारण 1,01,000 रुपये तिला टप्प्याटप्प्यामध्ये मिळतील अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे.
जर कुठल्या आमच्या मायमाऊलींचा फॉर्म भरायचा राहिला असेल तर तो त्यांनी लवकर भरावा. 30 सप्टेंबरपर्यंत मुदत आहे. त्याच्यामध्ये 3 गॅस सिलेंडर देखील आम्ही त्याच्यामध्ये फ्री दिलेले आहेत. त्यांच्या अकाउंटलाच पैसे जातील. अशा पद्धतीनं गरीब वर्गाच्या करता सगळ्या जाती धर्माच्या लोकांच्या करता त्याच्यामध्ये भेदभाव केलेला नाही. सगळ्या जाती धर्माच्या महिलांना त्याच्यामध्ये 2.5 लाखाच्या आतमध्ये घेतलेलं आहे आणि सगळ्या जाती धर्माच्या शेतकऱ्यांना वीज माफीमध्ये घेतलेलं आहे, दुधाच्या दरवाढीमध्ये घेतलेलं आहे आणि कांदा निर्यात बंदी होती ती पण उठवलेली आहे. अशा वेगवेगळ्या गोष्टी समाजाच्या भल्याकरता आम्ही करतोय. राजेश पाटील तुमचं प्रतिनिधित्व करताय. आमची विनंती आहे याही वेळेस तुम्ही त्यांना निवडून द्या. तुम्ही यांना निवडून दिलं, यंदाचं वर्ष मला काही काळ करोनामध्ये गेला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यावर कामं ठप्प होती. एक वर्ष आम्ही विरोधी पक्षात होतो, 3च वर्ष आम्हाला कामाला मिळाली, तरी 3 वर्षामध्ये ह्या विधानसभा मतदारसंघाला जवळपास 1600 कोटी रुपये वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही निधी दिला. पुढच्या वेळेस देखील तुम्ही निवडून द्या, त्याच्यापेक्षा जास्तीचा निधी मी आणि आमचं सरकार तुम्हाला देईल, हा मी शब्द तुम्हाला देतो.
साहेब, माझी सूचना आहे, हे खडकाळ व डोंगराळ गाव असल्यामुळे गवी जंगलातले नुसतं लोक पेरणी करतात,
हा,
ताई जरा बाजूला ताई
तिथून उपाशी
मी इकडचा
बाजूला
राहायला लागले.
सांग.
त्यासाठी या गव्या रेड्यांची काय व्यवस्था करणार?
या इकडे.
अनेक वेळा आम्ही प्रतिनिधींना
प्रस्ताव दिलेत साहेब.
त्याच्यामध्ये ऐका ना,
सगळ्यांना सांगितलं, अजूनही व्यवस्था नाही.
जंगली जनावरांच्या करता एक तर ते कंपाऊंडची एक स्कीम आणलेली आहे.
ओके ओके.
जर यदा कदाचित जंगली जनावरांनी आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान केलं तर नुकसान भरपाई त्या ठिकाणी देण्याचा निर्णय, ती नुकसान भरपाई आम्ही बरीच वाढवलेली आहे. कारण सुप्रीम कोर्टाने निकाल असे दिलेले, त्या जनावरांना हे करायचं नाही, मारायचं नाही, त्याच्यावर अडचणी येत आहेत. तरी देखील आम्ही काहींना पकडून जंगलामध्ये पाठवतो. काय झालं त्याच्यामध्ये थोडा बहुत तुम्ही मला दोष देऊ नका, दोष आपलाच आहे. आपण जंगलं कमी केली आणि त्याच्यावर जंगलातल्या प्राण्यांना जंगलं कमी राहिल्यामुळं ती बाहेर यायला लागली. आपण त्यांच्या जंगलावर अतिक्रमण केलं. पण आपण जे सांगताय त्याच्यातनं अजून काही तुम्ही जसं सांगताय मार्ग काढा, तसा बाबा हा मार्ग अजित पवार ह्याच्यामध्ये निघू शकतो असं जर सांगितलं तर मी कॅबिनेटमध्ये किंवा मंत्रिमंडळामध्ये चर्चा करून तो पण मार्ग माझ्या शेतकरी बांधवांच्या करता आणि आमच्या मायमाऊलींच्या करता काढायला तयार.
साहेबांनी प्रस्ताव दिलाय तो फक्त
काय प्रस्ताव काय दिला सांगा.
कुंपणचा दिलाय साहेब, साहेबांना माहिती.
तुम्ही सगळ्यांनी एकच सारखी साडी नेसली
मी सदस्य आणि मी सरपंच आहे. मग एक दिसावं.
तुम्हाला यावेळेस आम्ही कोतवालांचे मानधन वाढवलं, पोलीस पाटलांचं वाढवलं, सरपंचाचं वाढवलं, उपसरपंचाचं वाढवलं, आशा वर्करचं वाढवलं, थोडं बहुत अंगणवाडीवाल्याचं वाढवलं. एवढ्या सगळ्यांना आपण त्या ठिकाणी मदत केलेली आहे.
बरं.
आपल्या गावाला 2 कोटी 81 लाख रुपये, 81,25,000 रुपये दिले. त्याचा चांगला उपयोग करून घ्या, ठीक आहे? सगळ्या बांधवांना पण नमस्कार. लक्ष राहू द्या माय माऊलींनो राजेश पाटलावर. तुम्ही त्यांच्यावर लक्ष ठेवा, मी तुमच्यावर लक्ष ठेवा.
राजेश पाटील साहेबांचा, राजेश पाटील साहेबांचा.
हक्क बजावून बळीराजाच्या कष्टाचं सोनं पिकलं या मातीत. महाराष्ट्रवादीचा करूया जल्लोष येऊन सोबत आज.